राज्य निवडणूक आयुक्तांच्या दालनामध्ये आज सर्वपक्षीय शिष्टमंडळाची बैठक होणार आहे. आज सकाळी अकरा वाजता निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्यासोबत सर्वपक्षीय शिष्टमंडळाची बैठक पार पडेल. निवडणूक आयोग खरंच स्वायत्त आहे का, असा सवाल मविआ आणि मनसे शिष्टमंडळानं आयोगालाच विचारलाय. त्यानुसार आज सकाळी अकरा वाजता राज्य निवडणूक आयोगाची पुन्हा एकदा ही बैठक होणार आहे. आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाची बैठक पार पडेल. काल शिष्टमंडळानं निवेदन दिलं. या निवेदनामध्ये काय आहे पाहूयात. निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल सामान्यांच्या मनात खूपच शंका असल्याचं या निवेदनामध्ये म्हटलं गेलंय. खरंच निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, शंका उत्पन्न होते. लोकसभा विधानसभेला किती मतदार वगळले त्याचा तपशील का मिळत नाही असा सवालही निवेदनामधून विचारण्यात आलाय. एखाद्या व्यक्तीचं नाव का काढलं गेलं ते आपल्या ते त्याला का सांगितलं जात नाही? निवडणूक आयोगानं नावं त्याचा पूर्ण तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करावा अशी मागणी या निवेदनामधून करण्यात आली आहे. विधानसभेला वापरलेली ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान नावं काढलेली यादी अजूनही प्रसिद्ध का केली नाही? यादी लपवण्यात राजकीय हेतू आहे का असा सवालही विचारण्यात आलाय. मतदार यादीवर अभ्यास करणं हा प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार असल्याचंही या निवेदनामध्ये म्हटलंय. मतदार यादी लपवण्यात काही राजकीय छुपे हेतू आहेत की कुणाचा दबाव आहे असाही सवाल विचारलाय. आयोगानं स्वायत्तता दाखवली नाही तर कोण दाखवणार असाही प्रश्न विचारला गेलाय.
Zee चोवीस तास.